नमस्कार साथी, मी सचिन MaitraCool आपलं पुन्हा एकदा स्वागत करतो. आणि आपण Aggabai अरेच्या या पुस्तकाचं वाचन जे सुरू केलेलं आहे त्यातला हा दुसरा व्हिडिओ असेल आणि त्यातला पहिल्या लेखाचं आपण वाचन करतोय ज्याचं नाव आहे सेक्सवर बोलू काही. तर आज पहिला लेख आपण हा वाचतोय. त्या लेखाचं वाचन आता निशा करेलच. त्या लेखामध्ये ज्या काही इन्सिडेंट दिले आहेत, जे काही प्रसंग, जे काही घटना दिल्या आहेत त्या सगळ्या रिअल मध्ये वास्तवात घडलेल्या सगळ्या त्या घटना आहेत. तुम्ही सगळेजण त्या ऐकाल आणि ते ऐकल्यानंतर तुम्हाला त्याविषयी काही तुमचे प्रश्न असतील किंवा तुम्हाला तुमचे काही मत मांडायचं असेल, काही अनुभव मांडायचे, शेअरिंग करायचं असेल, सूचना द्यायच्या असतील तर तुम्ही ते कमेंट बॉक्समध्ये सुद्धा देऊ शकता आणि वैयक्तिक मला सुद्धा तुम्ही पाठवू शकता.
हाय, मी निशा. सो MaitraCool तुमचं पुन्हा एकदा स्वागत. आणि जसं आपण आधी म्हणालो तसं यावेळेला आपण Aggabai अरेच्या या पुस्तकाचं वाचन करणार आहोत आणि आज या ठिकाणी मी पहिला लेख वाचणार आहे. तो पहिला लेख आपण वाचण्यासाठी आपण आलेलो आहोत कोलकात्यातल्या त्या एका सुंदर प्लुरियस या कॅफेमध्ये. मन मोकळेपणाने पब्लिक प्लेस मध्ये आपण खूप छान या विषयावर बोलता आलं पाहिजे. मन मोकळेपणाने, कुठलाही टॅबू नको, कुठलंही लेबल नको. So no judgement, with full respect Yash, असं आपली ही टॅगलाईन आहे. सो त्यासाठी आपण इथे आलेलो आहोत आणि माझा मित्र यश या ठिकाणी आहे मुंबईतून. सो आपण यश सोबत आपण कॉफी एन्जॉय करतोय. सो कॉफी विथ यश आणि Aggabai अरेच्याचा पहिला लेख आपण या ठिकाणी वाचतोय. सो पहिला लेख आहे सेक्सवर बोलू काही. लैंगिक संबंध म्हणजेच सेक्स प्रत्येकाच्या आयुष्यातील अतिशय महत्वाची बाब असते. लग्नानंतर ही एक अनिवार्य गोष्ट बनून जाते. अशा वेळी लैंगिक संबंधाविषयी पुरेशी माहिती नसणे, मनात भीती असणे, चुकीची समज असणे या गोष्टींमुळे अनेकांचे वैवाहिक आयुष्य संपुष्टात येते. अनेकांना लैंगिक कुचंबना सहन करत जगावे लागते किंवा लैंगिक जबरदस्ती सहन करावी लागते. मागच्या काही वर्षात अनेक वैवाहिक जोडप्यांच्या तक्रारी आमच्यापर्यंत पोहोचल्या. त्यातील बहुसंख्य तक्रारी या लैंगिक संबंधाविषयी होत्या. त्यातील काही मोजकी प्रातिनिधिक उदाहरणे आपल्याला माहितीस्तव इथं देत आहे. उदाहरण पहिलं, त्यांच्या दोघांचं एकमेकांवर खूप प्रेम होतं. कुटुंबियांचा विरोध पत्करून त्यांनी लग्न केले. लग्नानंतर महिन्याभरातच लक्षात आलं की तो लैंगिक संबंध करण्यास असमर्थ आहे. ती बेडवर झोपली असली तरी त्याला घाम फुटतो. आज लग्नाला 15 वर्ष झाली. एकदाही सेक्सचा अनुभव न घेता आलेली ती प्रचंड अस्वस्थ आहे. उदाहरण 2, त्या दोघांचं लग्न झालं. लग्नानंतर थोड्याच दिवसात तिला सेक्समध्ये अजिबात इंटरेस्ट नसल्याचं त्यांच्या लक्षात आले. हे करायलाच हवं का असा तिचा प्रश्न होता. 3-4 वर्ष वाट पाहून शेवटी घटस्फोटाचा निर्णय घ्यावा लागला. उदाहरण 3, त्यांच्या लग्नानंतर महिन्याभरातच त्यांच्या लक्षात आले की हिच्या सेक्स विषयीच्या डिमांड खूपच आहे आणि आपण त्या पूर्ण करू शकत नाही. तिच्या मते मात्र हा सेक्स करण्यात खूपच कमी पडतो, नावाला सेक्स करायचं म्हणून करतो. शेवटी वर्षभरातच घटस्फोट झाला.
उदाहरण 4, त्यांच्यामध्ये सेक्स फक्त मुलं होण्यासाठीच करायचे असते. आताच मुलं होऊ द्यायची नाही असं ठरवलंय म्हटल्यावर सेक्स करायची गरज काय? तिच्या हट्टाखातर अखेरीस एकदा चिडून सेक्स करतो, काहीही निरोधके वापरत नाही, कोणतीही काळजी घेत नाही आणि मग गर्भ राहतो. आता गर्भ राहिलाय मग आता सेक्सची काय गरज असा परत प्रश्न आणि वर्षभरात घटस्फोट होतो. उदाहरण 5, तिच्या मते तो सेक्स करण्यात कमी पडतोय आणि त्याच्यामध्ये त्यांच्या सेक्स मधून एकदा तिला चुकून गर्भ सुद्धा राहिला होता. मग मी कमी पडतोय असं कसं असेल? वर्षाच्या आतच घटस्फोट. या फक्त उदाहरणा देखील दिलेल्या काही केसेस आहेत. अशा असंख्य केसेस आपल्याला आजूबाजूला आहेत. यातल्या किंवा अशा प्रकारच्या केसेस अनेकांना आपल्याला अवतीभोवती दिसतील. कुणाला आपली स्वतःची स्टोरी असल्यासारखी जाणवेल. सेक्स या विषयावर विचारच न करता लग्न करून बसलेले हे अनेक जण, कुणी प्रेम विवाह तर कुणी पसंती विवाह केलेले. लैंगिक अतृप्तीची उदाहरणे दोन्ही विवाह पद्धतीत सारखीच, याचे कारण सुद्धा सारखेच. लैंगिक संबंध या विषयावर बोलण्याची गरजच न वाटणे. हे काय बोलायचं असतं का? लग्न झालं की होतं सगळं. आमची नाही झाली का लग्न? आम्हाला काही कोण सांगायला आलं होतं का? आमच्या वेळी तर एकमेकांचे तोंड बघायची सुद्धा सोय नव्हती, तरी झालीच ना आम्हाला पोरं, असं सांगणारे महानुभवी नातेवाईक. आणि अशा गोष्टी कशा बोलायच्या आधीच या संभ्रमात असणारी लग्नाळू मुलं मुली. यामुळेच हा विषय दुर्लक्षितच राहतो आणि मग लग्नानंतर जेव्हा हे कळतं तेव्हा खूप उशीर झालेला असतो. यामध्ये कधी दोघांपैकी कुणात तरी लैंगिक संबंधांच्या बाबतीत कमतरता असते तर कधी भीती, टॅबू व गैरसमज जास्त असतात. कधी दोघांच्या सेक्स संदर्भातील इच्छा कमी जास्त प्रमाणात असतात. कधी कुणाला वेळ हवा असतो तर कधी कुणाला वेगळं काहीतरी हवं असतं. कधी दोघांच्या सेक्स संदर्भातील कल्पनांमध्ये फरक असतो. कधी दोघांची लैंगिकताच वेगवेगळी असू शकते. अशा अनेक व्हरायटी यामध्ये असतात. यातले फक्त दोघांची लैंगिकताच एकमेकांविषयी वेगळे असल्याचे लग्नानंतर जाणवते. अशी काही उदाहरणं सोडली तर इतर जवळपास सर्वच उदाहरणात अनेक उपाय आपल्या हातात असतात की ज्याने आपण एकमेकांना लैंगिक सुख मिळवून देऊ शकतो व एकमेकांसोबत पुढे छान आयुष्य जगू शकतो. खूपच कमी वेळा म्हणजे अगदी अपवादात्मकच कुणी आपल्याला असे उपाय वापरून एकमेकांना लैंगिक सुख देताना दिसतात. याचं महत्वाचं कारण म्हणजे लैंगिक संबंधाविषयी स्पष्ट न बोलणे. आधी आई वडिलांनी मुलांशी याविषयी बोलायला हवं होतं, ते बोललं गेलं नाही. पुढे शाळा कॉलेजमध्ये शिक्षकांकडून अधिकृत माहिती मिळायला हवी होती, ती मिळाली नाही. मित्रमैत्रिणींनी चावट गप्पा, नॉनव्हेज जोक्स व इतरांचे रंगवून सांगितलेले किस्से सोडून कधी गांभीर्याने याविषयी अभ्यासपूर्वक चर्चा करायला हवी होती, ती केली नाही.
लग्न ठरवताना किंवा प्रेमात असताना किमान आपण दोघांनी तरी सेक्स या विषयावर अभ्यासपूर्वक बोलायला हवं होतं, तेही बोललो नाही. आणि शेवटी लग्नानंतर तरी एकमेकांशी या विषयावर व्यवस्थित बोलत राहायला पाहिजे होतं, तेही केलं नाही. त्या कोणत्याच टप्प्यावर लैंगिक संबंध, सेक्सवर स्पष्ट बोललंच गेलं नाही. या बोललंच न गेल्याने वाढत गेलेल्या किंवा वाढत जाणाऱ्या समस्यांवर किमान आता तरी बोलायला लागूया. यासाठीच आधी आपले लैंगिक अवयव, लैंगिक संबंध, लैंगिकता याविषयी शास्त्रीय माहिती आपण जाणून घ्यायला हवी व त्या आधारावर आपली एकूण लैंगिकता व लैंगिक संबंध याकडे पाहण्याची दृष्टी बदलायला हवी. या हेतूनेच हे पुस्तक लिहिण्याचा प्रयत्न करत आहे. या लिखाणाच्या निमित्ताने सर्व वाचकांना किमान आता तरी आपण लैंगिक संबंध, सेक्स व लैंगिकतेविषयी मोकळे बोलायला लागूयात असं आवाहन सुद्धा करीत आहे.
आत्ताच आपण आपल्या या पुस्तकातल्या पहिल्या लेखाचं म्हणजे सेक्सवर बोलू काही या लेखाचं आपण वाचन केलं. या लेखामध्ये आपल्या सगळ्यांच्या लक्षात आलं असेल की यामध्ये दिलेल्या सगळ्या केसेस या सगळ्या सत्य घटना आहेत, या वास्तवात घडलेल्या आहेत. आणि या प्रत्येक केसमध्ये हे जे प्रॉब्लेम्स वाढत गेले ते फक्त न बोलल्यामुळे यातले प्रॉब्लेम्स वाढत गेले आणि त्यामुळे ते नातं सुद्धा पुढे संपलं गेलं. जर कदाचित त्या त्यावेळेस फक्त बोललं गेलं असतं, म्हणजे एकमेकांशी बोललं गेलं असतं किंवा यातल्या अनुभवी लोकांशी किंवा काही मदत करू शकतील असं काउन्सिलरशी कुणाशी जर आपण याविषयी बोललो असतो तर कदाचित ही नाती वाचू शकली असते आणि ह्या समस्या सुद्धा इतक्या साध्या कदाचित असू म्हणजे कदाचित सुटू शकल्या असत्या, सहज सुटू शकल्या असत्या. फक्त बोलण्याची गरज होती. पण या विषयावर बोलण्याचीच आपल्याकडे अजून तेवढी मोकळीक नाहीये किंवा बोलण्याचा तेवढा सहजपणा नाहीये आणि तो टॅबू असल्यामुळे हे प्रश्न जास्त वाढत जात आहेत हे आपल्या लक्षात येतं. अगदीच आपण या विषयावर बोलतच नाही असंही नाही, पण जे काय बोलतो आपण ते फक्त टीजिंग करण्यासाठी, टाइमपास करण्यासाठी किंवा एकमेकांची थिल्लर उडवण्यासाठी आपण ते करतो. आणि खरंच सिरियसली गांभीर्याने त्याविषयी बोलतो का याविषयी आपण जरा विचार करायला पाहिजे आणि ते बोलायला हवं. बोलण्यासाठी किती सहज बोलण्यासाठी ती मोकळी जागा आपण एकमेकांना अवेलेबल करून द्यायला हवी हे आपल्या या लेखाच्या निमित्ताने लक्षात आलं असेल. तर अशाच पद्धतीने आपण या विषयावर मोकळेपणाने बोलत राहूयात. तुम्हालाही काय वाटतं नक्की आम्हाला कळवा. हा व्हिडिओ आवडला असेल नक्कीच लाईक करा, शेअर करा आणि आपल्या MaitraCoolच्या चॅनेलला सबस्क्राईब सुद्धा करा. तर जोडून राहूयात. आपल्या MaitraCoolला सुद्धा आपल्या ग्रुपमध्ये सुद्धा तुम्ही जॉईन व्हा आणि अशाच पद्धतीने जोडत राहूयात आणि या विषयावर मोकळेपणाने बोलत राहूयात. धन्यवाद.